नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तव्यावरचं असं झणझणीत पिठलं बनवणार वरचं पिठलं बनवणार आहे. आपल्याकडे भाजीला जर काही उपलब्ध नसेल किंवा काहीतरी वेगळं खावं वाटत असेल तर झटपट असं आपण हे बेसनाचं बेसन पिठाचं पिठलं हे बनवणार आहे. बघू शकता तुम्ही कसं छान असं आपलं हे पिठलं बनवलं आहे. आणि हे जे पिठलं आहे हे तव्यावर खूपच छान लागतं. तव्यावर बनवलं की त्याची टेस्ट खूप वेगळीच येते. त्यासाठी आपण हे पिठलं असं हे आहे हे तव्यावर बनवायचं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता आता आपण यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची जी आहे ती जे दोन तुकडे करून मधोमध कापून कापली आहे. आता यासाठी लसूण घेतला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे आणि बेसन जे आहे ते वाटीभर घेतले. ते आता आपण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्या गेठुळ्या होऊन द्यायच्या नाही. अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही असं संपूर्ण असं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्या जे असतात ते गेठुळ्या होऊन द्यायच्या नाही. आपण असं पीठ आपण मिक्स करून ठेवणार आहे आणि खूप असं छान असं हे पिठलं लागतं आपलं हे तव्यावर तर खूपच छान लागतं. आता हे आपलं मिक्स करून झालं आहे. बघू शकता असं संपूर्ण मी मिक्स केलं आहे. एकसुद्धा गेठुळी या पे पिठामध्ये राहिलेली नाही आहे. आपण जे आहे हे पीठ वाटीभर पीठ जे घेतलं होतं ते चाळून घेतलं आहे. चाळून घेतल्यामुळं त्यामध्ये जरी पाणी जरी टाकलं तरी त्याची गेठुळी होत नाही. बघू शकता असं पीठ भिजवलं आहे आता आपण. आणि आता आपण तवा गरम करायला गॅसवर ठेवला आहे आणि त्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती खूपच छान लागते. तेलाने टेस्ट चांगली येते त्या पिठल्याची, म्हणून आपण ते थोडंसं तेल जास्तच घातलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी घालणार आहे अर्धा चमचा आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये जिरे अर्धा चमचा घालणार आहे आणि मोहरीची टेस्टसुद्धा पिठल्यामध्ये खूप छान लागते, त्यासाठी मोहरी ही आपण घालायचीच आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण जिरे आणि मोहरी घातली आहे. आणि यामध्ये आपण कांदा जो आहे तो कांदा जो बारीक चिरलेला कांदा आहे आपण तो घालणार आहे. सर्वच घालून देणार आहे मी. कांदा, कढीपत्ता आणि लसूण हे सुद्धा घालणार आहे आपण. हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे परतून घ्यायचं आहे. आणि आपण जे मिरची चिरलेली आहेत त्यासुद्धा मी यामध्ये घातल्या आहे. आणि आपली चिर मिरची जी चिरली ती मी मोठी मोठी चिरली आहे, जेणेकरून आपण खाताना ती झटपट निवडली जाईल. यासाठी मी त्याची जी मिरच्या जे चिरल्या आहेत त्या अशा मोठ्या चिरल्या आहेत.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण हे लालसर कांदा होऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर आपण यामध्ये जो हिंग जो घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आपण हिंग जो घालायचा आहे तो जास्त घालायचा आहे. पिठल्यासाठी हिंग खूप जास्त जर घातला तर त्याची टेस्ट छान येते, म्हणून आपण पिठल्यासाठी हिंग जास्त वापरायचा आहे. एक चमच्याभर मी हा हिंग घातला आहे, बघू शकता छोटा चमचा आहे, एक चमचा तो घातला आहे मी यामध्ये. आता यानंतर ना यामध्ये आपण जे आपण पाणी टाकणार आहे, आपल्याला जितकं पिठलं हवं असेल तितकं पाणी घालायचं आहे. बघू शकता मी प्रमाणातच पाणी घातलं आहे, थोडंसंच पाणी घातलं आहे. आपण जे पीठ तयार केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपलं पाणी आहे, त्यामुळे यावर मी थोडंच पाणी घातलं आहे. आपण हे तव्यावर करणार आहे, यासाठी जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि चवीनुसार यामध्ये मीठ पण घातलं आहे. पाणी जर जास्त घातलं तर तो पाणी जे आहे ते तव्याबाहेर येऊ शकतं, त्यामुळे आपण जरा प्रमाणात पाणी घालणार आहे. आणि जे हे पीठ आहे हे आपण यामध्ये टाकून घेणार आहे. संपूर्ण पीठ असं हे टाकून घ्यायचं आहे आणि गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे, गॅस फुल ठेवायचा नाही आहे. फुल ठेवला की त्याची लगेच गिठळी होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता मी थोडं थोडं करून पीठ ओतणार आहे. आता हे जे आहे आता हे संपूर्ण पीठ मी यामध्ये ओतून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे मिक्स करून घेणार आहे, संपूर्ण पीठ असं हे मिक्स करून घेणार आहे. आता आपण थोडासा गॅस फुल केला तरी चालेल आणि झटपट आपण असं हे परतून घ्यायचं आहे, कारण पिठलं जे असतं ते लवकर आळतं, म्हणजे लवकर असं घट्टसर होतं, त्यासाठी आपण झटपट असं फिरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही असं छान असं झालं आहे आपलं हे पिठलं. आणि आपलं जे गरम पाणी होतं त्यामध्ये हे पीठ टाकल्यानंतर आपलं पिठलं हे लवकर लगेच शिजतं, म्हणून आपण पाणी जे आहे ते फोडणीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ते जेणेकरून ते पिठलं आहे हे झटपट आणि लवकर शिजतं आणि लगेच खाण्यासाठी हे तयार होतं. बघू शकता असं आपलं हे जवळ जवळपास आपलं हे पिठलं तयार झालं आहे. आणि आपण यावर आता थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीरने सुद्धा त्याची टेस्ट खूप छान येते. आता ही सर्व मी असे मिक्स करून घेणार आहे. आपलं हे जे पिठलं आहे हे तयारच झालं आहे. आता आपण यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे, जेणेकरून त्याला थोडीशी वाफ बसेल आणि त्या सर्व टेस्ट छान येईल. आता यावर मी थोडंसं असं पसरून घेतल्यानंतर झाकण ठेवणार आहे. थोडंसं एक दोन ते तीन मिनटंभर झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर काढल्यानंतर बघू शकता असं आपलं हे पिठलं संपूर्ण तयार झालं आहे.
वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.